मित्रांनो, मी केळी या बागेमध्ये इथं आलेलो आहे. केळी किंवा पपई या पिकामध्ये नेमकं कोणत्या तणनाशकाचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे? मित्रांनो, शक्यतो तणनाशकाचा वापर करणं आपल्याला टाळणं गरजेचं आहे, परंतु पावसाळ्याच्या काळामध्ये जी काही आंतरमशागत आहे तर ती करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे भरपूर सारे शेतकरी मला कॉमेंट करत असतात की सर, नेमकं कोणत्या तणनाशकाचा वापर करावा? मित्रांनो, केळी आणि पपई या पिकासाठी विशेष असं लेबल क्लेम असलेलं कोणतंही तणनाशक नाही आहे. आपल्याला मी जे तुम्हाला दोन तणनाशकं सांगणार आहे तर ते तणनाशकं फक्त आपल्याला हूड लावून ह्या ज्या दोन काही ओळी दिसत आहेत तर ह्या दोन ओळीच्या मधोमध आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे. कुठल्याही प्रकारे केळी किंवा पपई या पिकावरती उडू द्यायचं नाही. जर पिकावरती उडालं तर पीक पूर्णपणे कदाचित जळालेलं आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पॅराकॉट डायक्लोराईड 24% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तणनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये ग्रामोक्झोन या नावाचं तणनाशक येतं आहे. 100 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी एकतर या तणनाशकाचा वापर करा किंवा शेतकरी मित्रांनो, ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचा तणनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये स्वीप पॉवर या नावाचं तणनाशक येत आहे. प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 70 मिली. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तणनाशक वापरताना कुठल्याही प्रकारे पिकावरती उडू देऊ नका. हूड लावून आपल्याला फवारणी पंप तिथं वापर करणं हा गरजेचा आहे. धन्यवाद.